सहस्त्रकुंड धबधबा Waterfall एक नंबर असं प्रेक्षणीय स्थळ, पाहण्यासारखं आणि खूप छान एन्जॉय करण्यासारखं. MK Teaching vlog या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी मधुरा कापसे आपल्याला दाखवू इच्छिते की आज हा माझा जो व्लॉग आहे खूप छान असा सुंदर आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान असं ठिकाण आहे हे सहस्त्रकुंड धबधबा. नांदेडपासून जवळच आहे, जास्त काही दूर नाही आहे. ट्रेन आहे डायरेक्टली तिथं सहस्त्रकुंडला, त्यामुळं खूप छान असं ठिकाण आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आम्ही ट्रेननी सहस्त्रकुंडला पोहोचलो. आमच्या नणंदबाईची फॅमिली आणि आमच्या दोघांच्या फॅमिली. बघू शकता तुम्ही किती छान असं वातावरण आहे. मनस्वीची पप्पा शूट करतायत. एकदम छान असं बघू शकता तुम्ही. बघा हे पाणी किती छान पडायले, इतकं छान वाटतंय ना. त्या पाण्याचा पूर्ण म्हणजे असे बारीक बारीक कण आपल्या अंगावर येऊ लागले. एकदम असं एकदम थंड असं वातावरण अगदी, आणि खूप छान अगदी असं वातावरण झालं होतं. म्हणजे पाऊसही नव्हता आणि ऊनही नव्हतं जास्त, एकदम छान असं वातावरण झालं होतं. बघू शकता तुम्ही, खूपच छान असं वातावरण आहे. तुम्ही एक वेळेस नक्की भेट द्या या ठिकाणाला. पावसाळ्यामध्ये खरंच पाहायसारखं हे ठिकाण आहे. आम्ही कमी पाऊस असतानाच जाऊन आलो तिथे, कारण की जास्त पाऊस असल्यावर आणखीन जास्त Waterfall खूप मोठा होतो. त्यामुळं बघू शकता आमच्या नणंदबाई आहेत, त्याच्यानंतर मनस्वी, आम्ही. मनस्वीने पण खूप छान एन्जॉय केला एक दिवस. मुलांना पण खूप छान असं वातावरण आहे तिथं. असं रिस्की काहीच नाही, मस्त असे खूप छान असे कठडे बनवलेले आहेत तिथं. असं खूप पोलीससुद्धा प्रत्येक ठिकाणी थांबलेले असतात, त्याच्यामुळं असं भीतीचं काही वातावरण नाही आहे. तुम्ही बघू शकता पलीकडे जो दिसतो तो यवतमाळ बाउंड्री आहे त्याची, यवतमाळचा आहे तो, आणि अलीकडचा जो तो नांदेड जिल्ह्यात येतो. पूर्णा नदीची उपनदी आहे ती, दूधगंगा नदी आहे, तर त्यावर आहे हा Waterfall. बघू शकता तुम्ही, वातावरण पण खूप छान आहे, एकदम सुंदर असं वातावरण आहे. मुलांना सुद्धा खेळायला एकदम छान असे मोठे मोठे आकाश पाळणे हे आहेत. त्याच्यानंतर आम्ही जेवायचाही आनंद घेतला आणि अशा पद्धतीने मुलांनी पण दिवसभर खूप जास्त असा एन्जॉय केला. आईस्क्रीम हे सर्व काही आम्ही एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर फोटोशूट केला थोडा वेळ आणि अशा पद्धतीने आमचा एक दिवस हा खूप छान गेला. नक्कीच तुम्ही या ठिकाणाला आवर्जून भेट द्या. खूप असं पाहायसारखं ठिकाण आहे, खूप सुंदर असा धबधबा आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
खूप खूप धन्यवाद. Thank you.